यवतमाळ जिल्ह्यात एकतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत कुष्ठरोग शोध व स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान राबविण्यात येणार आहे. यामध्ये ग्रामीण व शहरी भागात सहा लाख बारा हजार घरांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. याकरिता दोन हजार सहाशे शहात्तर शोध पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. समाजात असलेल्या प्रत्येक संशयित कुष्ठरुग्णांचा शोध पथकामार्फत घेऊन त्याचे निदान निश्चित करणे व निदान झालेल्या कुष्ठरोगांना तात्काळ बहुविध औषधोपचार सुरू करणे, नवीन सांसर्गिक कुष्ठरुग्ण शोधून बहुविध औषधोपचार औषधोपचाराद्वारे संसर्गाची साखळी खंडित करणे, समाजात कुष्ठरोगाविषयी जनजागृती करणे, तसेच दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसाराचे ध्येय साध्य करण्याच्या दिशेने वाटचाल करणे. याकरिता केंद्र शासनाने कुष्ठ शोध अभियान व स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान सुरू केलेले आहे. हे अभियान पंधरा दिवसाचे असणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबविण्यात येणार आहे. ग्रामीण तेवीस लाख चोवीस हजार दोनशे अठ्ठावीस तर शहरी भागात तीन लाख तेरा हजार सातशे नव्याण्णव अशा एकूण सव्वीस लाख चौतीस हजार नागरिकांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. जोखीमग्रस्त भागातील लोकांची घरोघरी जाऊन तपासणी आशा स्वयंसेविका व पुरुष स्वयंसेवकांच्या पथकाद्वारे हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. याकरिता जिल्ह्यात एकूण दोन हजार सहाशे सत्तर शोध पथक तयार करण्यात आलेले आहे. तसेच पाचशे पस्तीस पर्यवेक्षकांसह पाच हजार तीनशे बावन्न कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ याकरिता लागणार आहे.
पर्सेंट लोकसंख्या बिअर करतो. पण कुष्ठरोगाचं जर प्रमाण पाहिलं तर महाराष्ट्र आपल्या देशात जे काही कुष्ठरोगाचे आज रुग्ण आहे त्याच्या वीस पर्सेंट महाराष्ट्रामध्ये रुग्ण आहेत. हो, देशाच्या वीस पर्सेंट. आता आपल्या जिल्ह्याचं हां हां लेप्रसीबद्दल सांगायचं म्हटलं तर सरांनी सांगितलं की अगोदर जे गैरसमज होते, हा एक असाध्य असाध्य आजार होता, दुर्धर आजार होता, असे जे काही गैरसमज होते, का तर हा आजार कशामुळे होतो हे माहीतच नव्हतं ना अगोदर. जवळपास अठराशे त्र्याहत्तरला शोध लागला की हा बॅक्टेरियामुळे, जीवाणूमुळे हा आजार होतो, मायकोबॅक्टेरिया लेप्री म्हणून, जो हॅन्सन या शास्त्रज्ञांनी शोधला, त्याच्यामुळे त्याला हॅन्सन डिसीज पण म्हणतो आपण. त्याच्यानंतर मग जवळपास अठराशे त्र्याऐंशीला एकोणीसशे त्र्याऐंशीला एम डी टी बहुविध औषध उपचार आला याच्यावर. तर आज त्याच्यामध्ये सरांनी सांगितलं त्रिगुणी औषध असते, तीन औषध असते, त्याच्यातलं रिफाम्पिसिन एक जरी डोस दिला आपण तर एका डोजनी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव बॅक्टेरिया मरतात. म्हणजे तो जर पेशंट सांसर्गिक प्रकारचा असेल, ज्याला एम बी म्हणतो आपण, मल्टीबॅसिलरी, सरांनी सांगितले दोन प्रकार असतात, एक असतो असंसर्गिक आणि दुसरा सांसर्गिक. ते चट्ट्यानुसार आपण समजतो, सही करतो. पाचपेक्षा जास्त चट्टे असेल तर त्याला आपण असंसर्गिक म्हणतो, म्हणजे पॉसिबॅसिलरी, आणि पाचपेक्षा जास्त असेल तर त्याला आपण मल्टीबॅसिलरी म्हणतो. आता हा जो आजार आहे, या आजारामुळे नेमकं काय होतंय, हे जे बॅक्टेरिया आहे, हे बॅक्टेरिया नेमके आपले जे मज्जातंतू असते, आपली नर्व आणि त्वचा याच्यावर परिणाम करतो. मज्जातंतू बाधित झाली तर बरं त्या अनायासे त्या त्वचेवर एक चट्टा येणार. तर आपण काय करतो, आपली जी सिस्टीम आहे खेड्याच्या लेवलला आशा असते आरोग्य याच्यामध्ये, आशामार्फत आपण त्या गावातलं सर्वेक्षण करतो. तिला हे सांगितलं असते आपण की कुठलाही चट्टा पण तो फक्त दुखणारा आणि खाजणारा नसला पाहिजे, त्याला आपण संशयित म्हणतो. मग ती आशा ते संशयित आपल्याला देते, तिचं त्याची नोंद होते मग उपकेंद्राला, ज्याला आता आपण त्याला आरोग्य मंदिर म्हणतो आपण त्याला. प्रत्येक माणसाची प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक गावातल्या लोकांची तपासणी झाली पाहिजे, हा याचा उद्देश आहे मेन. त्याच्यानंतर आता आपण यामध्ये संपूर्ण ग्रामीण भागाची तपासणी करणार आहोत, पण शहरी विभागातली तीस ते चाळीस टक्के घेणार आहोत, जे आपण त्यांना स्लम वगैरे म्हणतो, हाय रिस्क एरिया आहे तो घेणार आहोत. तर आपल्याकडे जवळपास एकूण लोकसंख्या आहे सव्वीस हजार चौ सॉरी सव्वीस लाख चौतीस हजार चारशे सोळा आणि घरी आपल्याला करायचे आहे सर्वेक्षण पूर्ण सहा लाख बारा हजार आठशे पंच्याण्णव. एकूण शोधपथके आहे आपल्याला, शोधपथकेमध्ये आपण दोन मेंबर असते, तर आपल्याला लागणार आहे सव्वीसशे शहात्तर आणि त्याच्या मागे पाच टीम मागे, मागे एक पर्यवेक्षक असतो, हे लागणार आहे आपल्याला पाचशे पस्तीस पर्यवेक्षक. तर आपण आपल्याकडे ब्लॉक वाईज आकडे आहे आतापर्यंत कामाचे, पण मला वाटतं ते काही ब्लॉक वाईज काही.